जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 18 मे 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारत आणि रिकामी जागा यांच्यात चाबहार बंदरातील एक टर्मिनल विकसित करून वापरण्याच्या दृष्टीने 10 वर्षाचा करार नुकताच झाला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इराण. भारत आणि इराण या देशामध्ये चाबहार बंदरातील एक टर्मिनल विकसित करून वापरण्याच्या दृष्टीने 10 वर्षाचा करार नुकताच झाला आहे. चाबहार हे जे बंदर आहे हे इराणमधील सिस्तान बलुचिस्तान या प्रांतामध्ये येतं. चाबहार बंदराच्या माध्यमातून इराण अफगाणिस्तान मार्गे मध्य आशियामध्ये व्यापार वाढवणे हा भारताचा उद्देश आहे. भारताबाहेर भारताकडून विकसित होत असलेले चाबहार हे जे आहे हे पहिलेच बंदर आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. भारताने केलेल्या पहिल्या अणुस्फोट चाचणीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. ती चाचणी कधी झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 18 मे 1974 रोजी. भारताने केलेल्या पहिल्या अणुस्फोट चाचणीला नुकतीच 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर ती चाचणी 18 मे 1974 रोजी झाली होती. भारताची जी पहिली अणुचाचणी आहे ती पोखरण, राजस्थान या ठिकाणी करण्यात आली होती. तिचे नाव काय होते? तर बुद्ध हसला म्हणजे स्माइलिंग बुद्धा असं या अणुचाचणीचं नाव ठेवण्यात आलं होतं. बुद्ध पौर्णिमा या दिवशी ही घटना घडली, त्यावरूनच त्यांना स्माइलिंग बुद्धा म्हणजेच बुद्ध हसला हे नाव देण्यात आलं होतं. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर होमी भाभा हे या चाचणीचे अध्यक्ष होते. पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी या त्यावेळच्या पंतप्रधान होत्या. या चाचणीमुळे अमेरिका, रशिया, ब्रिटन, फ्रान्स आणि चीन नंतर अणुस्फोटची चाचणी करणारा भारत हा 6वा देश ठरला आहे. इतर माहिती बघूया. दुसरी अणुचाचणी कधी करण्यात आली? तर भारताची दुसरी अणुचाचणी ही 11 ते 13 मे 1998 रोजी पार पडली, पोखरण, राजस्थान याच ठिकाणी. तिचे नाव काय होते? तर शक्ती 98. आणि अध्यक्ष कोण होते? तर राजा रामन्ना हे त्यावेळेचे अध्यक्ष होते.
अणुशक्ती आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? तर अणुशक्ती आयोगाची स्थापना ही 1948मध्ये झालेली आहे. अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत. भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी आहे. 1956मध्ये ती तयार करण्यात आली होती. दुसरी आहे सिरस 1960मध्ये, तिसरी आहे झर्लिना 1961मध्ये, चौथी आहे पौर्णिमा 1972मध्ये, पाचवी आहे ध्रुव 1985मध्ये आणि सहावी आहे कामिनी. भारतामधील काही अणुऊर्जा प्रकल्प बघूया. तर तारापूर हा अणुऊर्जा प्रकल्प कुठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये. रावतभाता अणुऊर्जा प्रकल्प राजस्थान ठिकाणी, नरोरा अणुऊर्जा प्रकल्प उत्तर प्रदेश ठिकाणी, कल्पकम आणि कुडमकुलम हे जे अणुऊर्जा प्रकल्प आहेत हे आहेत तामिळनाडूमध्ये, काकरापार अणुऊर्जा प्रकल्प गुजरात या ठिकाणी आणि कैगा अणुऊर्जा प्रकल्प कर्नाटक या ठिकाणी आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रश्न क्रमांक 2 बघूया. आतंकवाद विरोधी तर्कश अभ्यासाचे आयोजन भारत व कोणत्या देशात करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अमेरिका. आतंकवाद विरोधी तर्कश अभ्यासाचे आयोजन भारत व अमेरिका या देशामध्ये करण्यात आले आहे. भारतातील भारतीय राष्ट्रीय सुरक्षा गार्ड आणि अमेरिका यांच्यामध्ये हा अभ्यास कोलकाता या ठिकाणी पार पडला आहे आणि या अभ्यासाचे हे 7वे संस्करण होते. प्रश्न क्रमांक 3 बघूया. फेडरेशन कप 2024मध्ये नीरज चोप्रा यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुवर्ण पदक. फेडरेशन कप 2024मध्ये नीरज चोप्रा हे आपले भालाफेकपटू आहेत, त्यांनी सुवर्ण पदक हे जिंकले आहे. ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या ओडिसातील भुवनेश्वर या ठिकाणी पार पडल्या. या अगोदर दोहा डायमंड लीग 2024मध्ये नीरज चोप्रा यांनी रौप्य पदक जिंकले आहे. नीरज चोप्रा यांनी ऑलिम्पिक स्पर्धा 2020मध्ये सुवर्ण पदक जिंकले होते आणि ॲथलीट स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला खेळाडू कोणता आहे? तर नीरज चोप्रा हाच आहे. या अगोदरच्या ऑलिम्पिक स्पर्धा 2020मध्ये टोकियो जपान या ठिकाणी पार पडल्या आणि त्यामध्ये नीरज चोप्रा यांनी 7 ऑगस्ट रोजी सुवर्णपदक मिळवले भालाफेकमध्ये. त्यामुळे 7 ऑगस्ट हा भालाफेक दिवस म्हणून सुद्धा साजरा करतात. प्रश्न क्रमांक 4 बघूया. प्रसिद्ध हिंदी व मराठी कथाकार मालती जोशी यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांना पद्मश्री हा पुरस्कार कधी देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2018मध्ये. प्रसिद्ध हिंदी आणि मराठी कथाकार आहेत मालती जोशी यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना 2018मध्ये पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यांची पुस्तके आहेत मध्यांतर, पटक्षेप, पराजय, एक सपनों का घर, औरत एक रात है इत्यादी त्यांची लोकप्रिय पुस्तके आहेत. त्या मालविका मीरा म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघूया. इंटरनॅशनल बुक ऑनरने कोणाला देशातील सर्वात उंच बोगदा म्हणून मान्यता दिली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सेला बोगदा. सेला बोगदा या बोगद्याला इंटरनॅशनल बुकर ऑनरने देशातील सर्वात उंच बोगदा म्हणून मान्यता दिली आहे. इंटरनॅशनल बुकर ऑनर ही अमेरिकेमधील एक संस्था आहे. हिने अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आहे हा सेला बोगदा. याचे उद्घाटन मार्च 2024मध्ये नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्याची उंची आहे 13,000 फूट. तर याला देशातील सर्वात उंच बोगदा म्हणून इंटरनॅशनल बुकर ऑनरने मान्यता दिली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की फताह 2 या रॉकेटची यशस्वी चाचणी खालीलपैकी कोणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.